जिल्हा परिषद Kolhapur स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा क्रमांक दोन, जिल्हा परिषद ग्रामपंचायत उपविभाग क्रमांक सहा, पंचायत समिती हातकणंगले त्यांच्या अंतर्गत घनकचरा व्यवस्थापनासाठी अंदाजे सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे ऐंशी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या घनकचरा व्यवस्थापनाचे उद्घाटन नूतन ग्रामपंचायत अधिकारी सौ सुषमा दीपक कांबळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी Satark Live News चॅनल प्रतिनिधी जमने यांनी ग्रामपंचायत अधिकारी सुषमा कांबळे यांना विकास कामाबद्दल विचारले असता तेव्हा त्या म्हणाल्या, जास्तीत जास्त विकास कामे करण्याचा प्रयत्न करेन. सुरुवात घनकचऱ्यापासून झाली आहे. गावातील लोकांच्या काही अडचणी असतील तर त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात येऊन मला सांगाव्यात. आजपर्यंत कुंभोज ग्रामपंचायतमध्ये महिला ग्रामसेविका नव्हत्या. पहिल्यांदाच माझी नेमणूक करण्यात आलेली आहे. महिला वर्गाच्या अडचणी जाणून घेण्यास मला आवडेल असंही त्या म्हणाल्या. महिलांनी प्रत्यक्षात मला येऊन भेटावे. यावेळी विद्यमान सरपंच जयश्री महापुरे, विद्यमान उपसरपंच अशोक आर्गे, माधुरी गोदे, अजित देवमोरे, दावीद घाडगे, अमर बंडगर, भरतेश्वर भोकरे, लखन भोसले, सदानंद महापुरे, ग्रामपंचायत कर्मचारी शांतीनाथ धरमगुते, राहुल कांबळे, फिरोज मुलानी, किरण कांबळे कांदेकर उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सर्व कर्मचारी उपस्थित राहून आज आम्ही घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत ओला कुंभोज तालुका हातकणंगले येथे घनकचरा व्यवस्थापन कार्यक्रमाअंतर्गत ओला कचरा व सुका कचरा गोळा करून खतखड्ड्यामध्ये. माझं नाव सुषमा दीपक कांबळे, इथे ग्रामपंचायत अधिकारी म्हणून काम करत आहे.